Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोंदिया विधानसभेचा तिढा दहा दिवसात सुटणार, खासदार पटेल. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात गोंदिया विधानसभा लढवण्याची कार्यकर्त्यांनी केली प्रफुल्ल पटेलांना मागणी. राजेंद्र जैन यांच्या नावाला कार्यकर्त्यांनी दिले समर्थन. आगामी विधानसभा निवडणुका पाहता गोंदियात आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून खासदार प्रफुल्ल पटेलांनी मेळाव्याला संबोधित करीत मार्गदर्शन केले. तर यावेळी कार्यकर्त्यांनी माजी आमदार राजेंद्र जैन यांना महायुतीच्या वतीने राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर गोंदिया विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. तर यावर खासदार प्रफुल्ल पटेलांना विचारणा केली असता अजून आमचे काही ठरले नाही, मात्र कार्यकर्त्यांनी जी मागणी केली आहे त्यावर आम्ही नक्की विचार करणार असल्याचे खासदार पटेल म्हणाले. तर आयोजित कार्यकर्ता संमेलनात कार्यकर्त्यांनी खासदार प्रफुल्ल पटेल यांच्याकडे गोंदिया विधानसभेची निवडणूक लढण्याची संधी माजी आमदार राजेंद्र जैन यांना द्यावी अशी मागणी केली आहे. तर यावर कार्यकर्ते काय म्हणाले आणि राजेंद्र जैन काय म्हणाले पाहूया. तर हा कार्यकर्ता मेळावा गोंदिया विधानसभेच्या जागेला घेऊन ठेवण्यात आला असून गोंदिया शहर तसेच ग्रामीण भागातील नेते तसेच कार्यकर्त्यांनी हजेरी लावत येणारी विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसने लढवावी अशी इच्छा कार्यकर्त्यांनी या संमेलनातून व्यक्त केली आहे. तर गोंदिया विधानसभेच्या जागेचा तिढा येत्या पाच दहा दिवसात सुटेल असे प्रफुल्ल पटेल यांनी माहिती दिली असून पुन्हा एकदा कार्यकर्त्यांशी संवाद साधून नंतरची आपण ठरवणार असल्याचे खासदार प्रफुल्ल पटेलांनी माध्यमांना सांगितले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अमरदीप बडगे, गोंदिया.
ऐसी आपने डिमांड की है आज के सभा में, क्या बताएंगे इसके बारे में?
देखो, भैया के काम चालीस वर्षों से इस गोंदिया विधानसभा में, भंडारा जिले में काम उनका सतत रहा है। और अभी हमारे जितने भी पदाधिकारी, कार्यकर्ता, जो भी मुख्य हमारे लोग हैं, उनकी सबकी मांगे हैं कि इस बार राजू भैया को आमदार की टिकट देना चाहिए और हम लोग सक्षम हैं। इस चुनाव में अगर प्रफुल्ल भाई ने हमको यहाँ की विधानसभा की टिकट दिए तो निश्चित रूप से हम इस शहर से इतना ज़्यादा लीड दिलाएंगे, नहीं तो हम राजकारण छोड़ देंगे। एक दूसरी चीज़, राजू भैया के कामों को निस्वार्थ सेवा रहती है। अभी जो भी प्रतिनिधि आता है यहाँ, वो पावड़ा और कुदाल से ही घिसता है। अपने अपने गोंदिया शहर के जो मतदाता है उनको ये समझ में नहीं आती है कि इन लोग प्रतिनिधि बनने के बाद इस शहर का क्या, इस शहर को आप देख लो, कहीं पे भी शहर में कोई सुंदरता नहीं है। जो भी काम चल रहे हैं सब, अब मैं खुला बोल देता हूँ, पंद्रह परसेंट और बीस परसेंट में पूरी गोंदिया शहर में काम चालू है। अब आप मुझे बताइए कि बीस परसेंट और पंद्रह परसेंट में अगर इन लोग काम बेचेंगे तो आप इस शहर में काम की जो क्वालिटी है वो कहाँ से तय होगी, आप बताइए। और हमारे प्रफुल्ल भाई और राजू भैया के माध्यम से जितने भी काम हम लोग करते हैं ईमानदारी से करते हैं और अच्छा काम करने का प्रयास करते हैं हम लोग। धन्यवाद।
गोंदिया विधानसभा में लगभग करोड़ों रुपए के भूमि पूजन के बोर्ड दिख रहे हैं, ऐसा
काय सांगाल, अ, आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी बैठक होती, त्यांनी आपल्या मन की बात या ठिकाणी ठेवलेली आहे, काय आपण विचार करणार आहात?
हां, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गोंदिया जिल्ह्या जिल्ह्याचे आणि खास करून तालुक्याचे गोंदिया विधानसभा क्षेत्राचे सर्व सहकारी भेटले. स्वाभाविक आहे, त्यांची इच्छा आहे की आम्ही ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लढावी आणि हे आमचं पण काम आहे की त्यांची जी भावना आहे ते ऐकून घ्यावी. ते त्या तसंच त्या लोकांनी सगळ्यांनी मला सूचनाही केली आहे. मी त्यांना सांगितलं आहे की आपण एक महायुतीमध्ये सगळे तीन पक्ष एकत्र आलेलो आहो, एकमेकांना जागा काहीतरी कमी जास्त द्यावेच लागणार आहे. गोंदियाच्या विधानसभेची जागा अजून अधिकृतपणे आम्ही कोणाला जाईल असं ठरवलेला नाही. चर्चा दोन चार पाच दहा दिवसामध्ये जेव्हा संपेल तेव्हा कळेल, त्याच्यानंतर परत आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर बसू.
राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची ऐकतात आणि आज जे भावना होती, जे सर्व मनची जे बात होती ते सर्व कार्यकर्त्यांनी माननीय खासदार आमचे नेते प्रफुल्ल पटेल साहेबाला सांगितली आहे आणि जे काही म्हणायचं आहे त्यांनी व्यक्तिगत आणि सर्व कार्यकर्त्यांना एक जोश दिला आहे, एक कार्यकर्त्यामध्ये उत्साह आलेला आहे आणि त्यांना जे म्हणायचं होता ते त्यांनी सांगितलं आहे आणि याच्यानंतरची जी गोष्ट आहे ते तुम्ही त्यांना विचारा.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या या ठिकाणी कार्यकर्त्यांची बैठक होती, लाडक्या बहिणींची जी मन की बात आहे ते प्रफुलभाई ऐकणार का? काय मागणी केलेली आहे आपण प्रफुलभाईकडे?
अ, बरोबर आहे. आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गोंदिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये आज आदरणीय आमचे नेते आदरणीय प्रफुल्लभाईजी पटेल यांच्या अ, हे इथे उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या लाडक्या सगळ्या बहिणींची एकच आहे विनंती की यावर्षी या रेजिमला अ, गोंदिया विधानसभेमध्ये आमचे राष्ट्रवादी पक्ष पक्षामधूनच उभे झाले पाहिजे, आमच्या राष्ट्र राष्ट्रवादी पक्षालाच त्यांनी अ, दिलं पाहिजे तिकीट, अशी आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची विनंती आहे साहेबांजवळ.
काय आश्वासन दिलं आहे भेटीने?
अ, साहेबांनी म्हटलं येणारा वेळ महायुतीची सरकार आहे तरीसुद्धा आपण अ, राष्ट्रवादी पक्षालाच सपो समर्थन आहे आणि करू असं त्यांचं मान्य आहे.
लाडक्या बहिणीची इच्छा लाडक्या बहिणीची उमेदवाराची आहे की लाडक्या भावाची उमेदवाराची इच्छा आहे?
लाडक्या अ, लाडकी बहीण किंवा भाऊ त्याचं हे मान्य ठेवत नाही, पण काम करणारा व्यक्ती आमचा एक अ, म्हणजे तटस्थ पाहिजे की आमच्या सगळ्या बहिणींचे सगळे मांग पूर्ण करता त्यांना आली पाहिजे, एवढीच विनंती सांगितलं आहे की याच्यामध्ये बहीण असो भाऊ असं काही नाही.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.